आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सिंधुदुर्गातील चिपी विमानतळावरून देशांतर्गत विमानसेवा देणाऱ्या फ्लाय 91 या विमान कंपनीची हैदराबादला जाणारी विमानाची पहिलीच फेरी रद्द करण्याची नामुष्की विमान व्यवस्थापन प्रशासनावर आली आहे. विशेष म्हणजे तब्बल एका तासाहूनही अधिक वेळ हैदराबादला जाण्यासाठी 50 प्रवाशांना घेऊन टेक ऑफ घेण्याच्या तयारीत असलेलं फ्लाय 91 कंपनीचं विमान हवेत न झेपावताच ते विमान पायलटनं माघारी घेत पॅसेंजर टर्मिनल समोर आणून उभं केलं. प्रवाशांना खाली उतरवून ती फेरी रद्द केल्याचं व्यवस्थापन प्रशासनानं जाहीर केलं. त्यानंतर अर्ध्या तासानं आपल्या 10 ते 15 स्टाफना घेऊन ते विमान मोपाच्या दिशेनं रवाना झाले. हवेच्या वाढत्या दाबामुळे विमान टेक ऑफ घेऊ शकलं नसल्याचं कारण कंपनीच्या व्यवस्थापन प्रशासनाकडून देऊन वेळ मारून नेण्यात आली. मात्र उपलब्ध माहितीनुसार त्या नियोजित विमान व्यवस्थापनाकडून चुकीचा रूट टाकण्यात आला होता. त्यामुळे ऐनवेळी कंपनीला प्रवाशांनी भरलेलं विमान रद्द करण्याची नामुष्की ओढावल्याचं समजतंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.